अशोक वाटिकेत उसळला भीमसागर, बाबासाहेबांच्या प्रतिमेला केले अभिवादन. आज दिनांक 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्यातून खेडोपाडी येथून भीम अनुयायांनी सकाळी 9 वाजतापासूनच स्थानिक अशोक वाटिका येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात येत आहे. तर डॉक्टर अशोक ओळंबे पाटील, बजरंग दल यासह यावेळी शहरातील विविध संघटनांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. तर यावेळी भारतीय स्टेट बँकने फराळ, सरबत, शिरा प्रसादचा वाटप केला. तर बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे या संगीतमय कार्यक्रम आयोजित केला होता. तर ज्यामध्ये भीमगीते सादर करण्यात आली. तर अशोक वाटिकेला जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. यावेळी अशोक वाटिकेमध्ये भीमसागर उसळल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो. घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.